काही दिवसांपूर्वी माझ्या चेहऱ्यावर फोडं यायला सुरुवात झालेली होती आणि त्या फोडांचे इतके मोठे डाग माझ्या चेहऱ्यावर पडलेले होते. सध्या माझ्या चेहऱ्यावर डागांचं प्रमाण इतकं वाढलेलं होतं की त्यामुळे माझा कॉन्फिडन्स देखील लूज झालेला होता. या डागांचं प्रमाण 70 ते 80% आलं आहे. या उपायामुळे कलर देखील उजळला जातो, पिंपल्स किंवा इतर काळे डाग देखील यामुळे काहीच दिवसात गायब होतात. हवामान कोणतंही असो, मुरूम, फोड किंवा पिंपल्स आणि त्यामुळे चेहऱ्यावर डाग येणं सामान्य आहे. यामुळे चेहऱ्याची चमक कमी होतेच, विशेषतः महिलांमध्ये. महिलांच्या शरीरात होणारे वेगवेगळे बदल, हार्मोन्समध्ये निर्माण होणारं असंतुलन, शरीरात होणारं असंतुलन थांबवणं, दुरुस्त करणं आपल्या हातात नसतं, पण याचेच काही दुष्परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येतात. बऱ्याच महिला आणि मुलींच्या बाबतीत शरीरात होणाऱ्या बदलामुळे चेहरा खराब होण्याची समस्या दिसून येते. चेहऱ्यावर मुरूम, फुटकुळ्या येतात किंवा फोड येतात, त्वचा कोरडी होते किंवा तेलकट होते. त्वचा खराब झाली की त्यामुळे मूडही जातो आणि कॉन्फिडन्स देखील लूज होतो. असंच माझ्या बाबतीतही बऱ्याच वेळा घडलेलं आहे. हे माझे सध्याचे फोटो आहेत. 70 ते 80% माझे चेहऱ्यावरचे डाग कमी झालेले आहेत. हा व्हिडिओ मी मुद्दामून बनवलेला आहे, याचा रिझल्ट खूप छान येतो. खूप काही जास्त वेळ लागत नाही हे फोडांचे डाग घालवण्यासाठी, जास्त काही खर्च लागत नाही, 100% रिझल्ट येतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर आपल्याला या उपायासाठी इथे कडुनिंबाची पाने पाहिजेत. तर इथे मी थोड्याशा प्रमाणात कडुनिंबाची पाने घेतलेली आहेत. आता ही कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत. या पानांमुळे चेहऱ्यांवरील सुरकुत्या, बारीक रेषा आणि काळे डाग देखील कमी होतात. या पानांमध्ये व्हिटॅमिन ई असते, जे मुरुमांचे डाग आणि काळे डाग बरे करण्यास आणि हलके करण्यास मदत करते. ही पाने तुम्हाला सहज कुठेही भेटतील.
ते
आता ही पाने स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घ्यायची आहेत, म्हणजे याला काही धूळ वगैरे काही लागली असेल, ही पाने स्वच्छ धुवून निघतील. कडुलिंबाचे सर्वात सुप्रसिद्ध फायदे म्हणजे स्किन केअरचे आहेत. आता आपण नीमचे फेस वॉश देखील वापरतो, तर हे या कडुलिंबापासून बनलेले आहेत. या कडुलिंबाचे फक्त त्वचेसाठी नाही तर पूर्ण शरीरासाठी वेगवेगळे फायदे होतात. आता सर्व पाने तोडून यामध्ये मी टाकलेली आहेत. आता या पाण्यात 2 ते 3 वेळेस ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता हे पाणी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे कढई देखील घेऊ शकता. आता ही सर्व धुवून घेतलेली पाने या पातेल्यामध्ये मी टाकलेली आहेत आणि साधारण अर्धा ते 1 ग्लास आपल्याला या पानांमध्ये म्हणजेच या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि नंतर लगेचच हे पातेलं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पाने थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत चांगली उकळून घ्यायची आहे. ही पाने जोपर्यंत सॉफ्ट होत नाही आणि यांचा हलकासा रंग बदलत नाही आणि या पाण्याचं प्रमाण हलकसं कमी होत नाही तोपर्यंत ही पाने चांगली उकळून घ्यायची आहेत.
आहेत.
काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता गॅस मी बंद केलेला आहे आणि या पाण्याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि पाने सॉफ्ट झालेली आहेत आणि पाण्याचं प्रमाण देखील कमी झालेलं आहे. आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे आणि पुन्हा इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व गरम करून घेतलेली पाने टाकायची आहेत आणि गार झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे बरं का. आणि जेव्हा पाने पूर्णपणे गार होतील आणि नंतर हे उरलेलं पाणी देखील यामध्ये टाकून पाणी यामध्ये टाकायचं नाही.
शिल्लकचं
पातेल्यामध्ये आपण जेवढं पाणी उकळून घेतलेलं आहे तेवढंच पाणी यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर हे पेस्ट थोडीशी पातळ होऊ शकते आणि उरलेलं पाणी देखील यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता लगेचच हे मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सर चालू बंद चालू बंद करत याची एकदम बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
आता
सर्व मी मिक्सरला फिरून घेतल्यानंतर याची एकदम बारीक पेस्ट तयार केलेली आहे आणि नंतर एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये चाळणी घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे चाळणी किंवा एखादा इथे सुती कपडा देखील घेऊ शकता आणि त्याच्या सहाय्याने हे आपल्याला मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता मिश्रण गाळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं मिश्रण आपलं हे पातळ झालेलं आहे. त्यासाठी अगोदरच आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे तयार झालेलं मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. साधारण पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे इथे हे मी मोजून घेतलेलं आहे. आता हे मी थोड्याच प्रमाणात बनवणार आहे आणि हे 6 चमचे मिश्रण मोजून घेतल्यानंतर 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे ॲलोवेरा जेल घ्यायचं नसेल, जर तुमच्याकडे ताजी कोरफड असेल तर ताज्या कोरफडीचा इथे गर घ्यायचा आहे. कोरफडीचा गर हलकासा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आणि नंतर हा गर यामध्ये टाकायचा. कोरफडीच्या वापरामुळे आपली त्वचा स्वच्छ राहते किंवा त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी ही कोरफड उत्तम समजली जाते. या कोरफडीच्या वापराने मुरुम, डाग, ब्लॅक हेड्स कमी होण्यास मदत होते. आणि सारख्या चमच्याने 2 चमचे इथे मी गुलाबजल घेतलेलं आहे आणि सोबतच 1 चमचा इथे मी ग्लिसरीन घेतलेला आहे. हे ग्लिसरीन देखील आपल्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. या ग्लिसरीनच्या वापराने आपल्या त्वचेमध्ये ओलावा राहतो. सोबतच चेहऱ्यावर मुरुम किंवा डाग, पिंपल्स किंवा ॲक्ने असतील त्याच्या देखील समस्या यामुळे कमी होतात. यामध्ये जे काही साहित्य टाकलेलं आहे ते यामध्ये चांगलं मिक्स करून 5 मिनिटांसाठी हे चांगलं फिटून घ्यायचं. जोपर्यंत हे थोडंसं लिक्विड किंवा थोडंसं चिकट बनत नाही तोपर्यंत चांगलं फिटून घ्यायचं. साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे मी चांगलं फिटून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये हे तयार झालेलं आहे. हे मिश्रण चांगलं फेटून घेतल्यानंतर इथे मी एक ई व्हिटॅमिनची कॅप्सूल घेतलेली आहे. आता हे कॅप्सूल यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत हे मिश्रण स्मूथ कन्सिस्टन्सीचं बनत नाही तोपर्यंत चांगलं फिटून घ्यायचं. आता इथे पहा, हे मी चांगलं फिटून घेतलेलं आहे. स्मूथ कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपली इथे ही
क्रीम तयार झालेली आहे. बाहेरून क्रीम आणण्यापेक्षा किंवा पार्लरमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी ही सोपी क्रीम बनवू शकता. बाहेरच्या क्रीममध्ये कोणती घातक रसायने असतात ते आपल्याला माहिती नसतात आणि त्याचे साईड इफेक्ट अजून आपल्या चेहऱ्यावर काय होतील हे देखील सांगता येत नाही. हे सर्व मिश्रण एका हवाबंद बरणीत भरून ठेवायचं आहे. शक्यतो याचं झाकण लावूनच ठेवायचं आणि ही क्रीम रात्रभर देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावून ठेवू शकता. आणि जर तुमच्या चेहऱ्यावर मुरुमांचं, पिंपलचं किंवा काळ्या डागांचं प्रमाण जास्त असेल तर दिवसातून देखील तुम्ही 2दा ही क्रीम लावू शकता. खूपच छान रिझल्ट येतो याचा, मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. तुम्ही जर नियमित हे जर वापरलं तर तुमच्या चेहऱ्यावर 70 ते 80% 2 ते 3 दिवसामध्ये फरक जाणवेल. आजचा हा माझा व्हिडिओ म्हणजेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता बरं का. आणि तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.